माता जोगेश्वरी पाणी वापर संस्था दुगलगाव व बोगटे या संस्थेस मंजूर पाणी कोठा न मिळाल्यामुळे येथील शेतकऱ्यांना पालखेड डावा कालवा विभाग येवला येथील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. सदरची संस्था चारी क्रमांक पंचेचाळीस फोर एल या ठिकाणी असून या संस्थेचे तीनशे पन्नास सभासद आहे. एकूण अकराशे हेक्टर क्षेत्र या चारणीच्या पाण्यावर अवलंबून आहे. मात्र पालखेड कालवा विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे सदरचे पाणी आम्हाला पूर्णतः मिळाले नाही आहे. त्यामुळे पन्नास टक्के सभासद हे पाण्यापासून वंचित राहत आहे. या नियोजनानुसार आम्हाला पाणी मिळावे याकरता सर्व शेतकऱ्यांना उपोषण सुरू केलं आहे.
नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं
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 नाही कोणाच्या बापाचं,
पाणी हे मिळालंच पाहिजे.
पाणी आमचं हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
पाणी हे मिळालंच पाहिजे.
कोण म्हणतं मिळालेच पाहिजे. पाणी हे मिळालंच पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं.
पाणी हे मिळालंच पाहिजे.
मी माता जोगेश्वरी पाणी वापर संस्था, आम्ही सर्व स शेतकरी सभासद इथं या पालखेडच्या कार्यालयासमोर आज सकाळपासून आम्हाला जे आमच्या सो पा पाणी वापर संस्थेला जे पाणी मिळालं ते एकदम कमी प्रमाणात मिळालं. त्याच्या निषेधार्थ आम्ही सकाळपासून आज सकाळपासून इथं उपोषण करत आहोत. आणि आज हे सर्व शेतकरी आम्ही पाणी कमी मिळालं म्हणून आम्ही इथं रात्री पण मुक्काम करणार आहोत. आणि आम्हाला जोपर्यंत आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आम्हाला आमचा जो कोटा होता त्या साहेबांचं म्हणणं आहे का त्या कोट्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी दिलं, ते पाणी आम्हाला मिळालेलं नाही. जे पाणी आम्हाला दिलं होतं ते ते पाणी फक्त क खूप कमी गेजनी होतं आणि साहेबांनी फक्त दिवस सांगताय का तुम्हाला इतके दिवस दिले, अडीच दिवस दिले, तीन दिवस दिले, पण आम्हाला ते आमच्या गेज जेवढं गेज आवश्यक गेज आहे ते गेज आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि यांनी सांगितलं आम्हाला की चोवीस तारखेला तुम्हाला पाणी दिलं, चोवीस तारीख चोवीस बारा दोन हजार तेवीसला यांनी साडेबारा वाजता पाणी दिल्याचं यांच्याकडं नोंद आहे. आणि त्या नोंदीवर ही ज्यावेळेस सही घेतली जाते ती सही यांनी डुप्लिकेट केलेली आहे, यांच्या माणसांनी डुप्लिकेट केलेली आहे, त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि या सर्वांचं आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे. ॲक्च्युली आम्हाला पंधरा पंचवीस तारखेला पाणी मिळालेलं आहे आणि यांनी चोवीस तास अगोदर पाणी मिळालं, चोवीस तास पाणी आम्हाला अगोदर दाखवलेलं आहे, ते पाणी आम्हाला मिळालेलं नाही, ते पाणी आमचं कुठं गेलं हे आमच्या यांच्यावर आरोप आहे आणि आम्ही त्याचं त्या आरोपाचं खंडन करतो.
ती सही डुप्लिकेट गेली ते सांगा.
या प्रसंगी बोगटे व दुगलगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.